नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक आपण वेगळी कविता, विशेष कविता ऐकूया. आमचे जे कवींचे व्हॉट्सअप समूह आहेत त्यात काही विषय देतात. तसा एक दिवशी एक विषय दिला होता की कोणत्याही चित्रपटाच्या कथेवर कविता लिहायची. तेव्हा हिंदी आणि मराठी असे मला पहिले 2-3 सिनेमा आठवले. त्यात एक होता आनंद, हिंदी, अतिशय आवडता, खूप सुंदर गीतं आणि अभिनयसुद्धा. आणि दुसरा आठवला म्हणजे कथा म्हणून पिंजरा. आणि मग मी पिंजरावर कविता लिहायचं ठरवलं. तर ती कविता आपण आज ऐकूया. कविते शीर्षकच आहे पिंजरा. पिंजरा चित्रपट हा माइलस्टोन, मैलाचा दगड मानला जातो मराठी सिनेमामध्ये. अतिशय उत्तम अभिनय सगळ्या नट अभिनेत्री अभिनेत्यांचा आणि राम कदमांचं संगीत असलेलं जगदीश खेबुडकरांची सगळी गाणी ही अतिशय सुंदर आहेत, श्रवणीय आहेत, कधी ऐकावी, किती वर्ष. म्हणजे 31 मार्च 1972 रोजी पिंजरा प्रदर्शित झाला. आज त्याला 53 वर्ष पूर्ण होत आहेत. तरी पिंजरा पिक्चर जरी 50 वर्षापूर्वी पाहिला असेल, 40 वर्षापूर्वी, तरी तो कोणताही रसिक विसरू शकत नाही, विसरलेला नाही. ही त्याची ताकद आहे. राष्ट्रीय पुरस्कार ह्या पिक्चरला मिळालेले आहे चित्रपटाला. कथा, गीते, कलाकार सगळंच भारी होतं. मला वाटतं डॉक्टर श्रीराम लागू तेव्हा खूप चित्रपटात दिसत नव्हते, पण ह्या चित्रपटात त्यांची अतिशय सुंदर मोठी भूमिका होती आणि त्यांना पुढची सगळी प्रसिद्धी किंवा अनेक जी सिनेमे मिळाले किंवा नाटकं, त्यात पिंजऱ्याचा मोठा हात आहे. निळू फुलेंचा सुद्धा खूप चांगला इथे अभिनय होता. संध्या अभिनेत्री, तुम्ही सर्वांनी तो पाहिला असेल, त्यामुळे जास्त सांगण्याचीच गरज नाही. आता आपण कविता ऐकूया. पिंजरा. एका गावी होते एक आदर्श मास्तर. एका गावी होते एक आदर्श मास्तर, आबालवृद्धांना होता त्यांच्याबद्दल आदर. गावही होता आदर्श, गावही होता आदर्श मास्तरांच्या शब्दात. गावही होता आदर्श मास्तरांच्या शब्दात. मास्तर सांगतील ते ते गावाले करायचे सगळं, तशी वर्तणूक करायची. गावही होता आदर्श मास्तरांच्या शब्दात. प्रौढ शिक्षणाच्या वर्गास स्त्री पुरुष हजर राहतं. प्रौढ शिक्षणाच्या वर्गास स्त्री पुरुष हजर राहतो.
एका तमाशावालीची वक्रदृष्टी पडली गावावर. एका तमाशावालीची वक्रदृष्टी पडली गावावर, तिने फड उभारला अगदी गावाच्या वेशीवर, अगदी गावाच्या वेशीवर. मास्तरांनी केला विरोध, मास्तरांनी केला विरोध, पण प्रौढ सारे लागले नादी. मास्तरांनी केला विरोध, पण प्रौढ सारे लागले नादी. मास्तरांचे वर्ग पडले ओस, जे छान भरत होते आधी. मास्तरांचे वर्ग पडले ओस, जे छान भरत होते आधी. आता शाळा चुकून लोक तमाशाला जायला लागले. मास्तर गेले विचारण्यात जाब, तमासगिरीला. मास्तर गेले विचारण्यात जाब, तिने अलगद साधला डाव. मास्तर गेले विचारण्यात जाब, तिने अलगद साधला डाव. भुलून फसून आणले फडावर, भुलवून फसवून आणले फडावर, त्यांनाही झाली होती हाव. नाही म्हटलं तरी मास्तरांची जी दबलेली वासना होती किंवा भावना होती त्यांची उफाळून आली आणि तेही फसले. भुलून फसून आणले फडावर, त्यांनाही झाली होती हाव. इज्जतीसाठी मास्तरांनी खोटे मरण सुद्धा स्वीकारले. ते सगळं सिनेमात आपण बघितलेलं आहे. इज्जतीसाठी मास्तरांनी खोटे मरण सुद्धा स्वीकारले. रोज अपमानित करून त्यांना हाती तुणतुणे तिने दिले. जे मास्तर खडूवर सुभाषित लिहित होते, लोकांना शिकवत होते, त्यांच्या हाती काय आलं तमाशा फडावर? हाती तुणतुणे नशिबी आलं. इज्जतीसाठी मास्तरांनी खोटे मरण सुद्धा स्वीकारले. रोज अपमान करून त्यांना, रोज अपमानित करून त्यांना हाती तुणतुणे तिने दिले. एका सत्शील सज्जन माणूस, एक सत्शील सज्जन माणूस असा बाईच्या नादात मेला. एक सत्शील सज्जन माणूस असा बाईच्या नादात मेला. सूड घेण्या तिने त्यांना शेवटी, सूड घेण्या तिने त्यांना शेवटी कुत्र्यासोबत पंक्तीला बसवलं. सूड घेण्या तिने त्यांना शेवटी कुत्र्यासोबत पंक्तीला बसवलं. मास्तरांचा खुनी समजून मास्तरांनाच अटक झाली. मास्तरांचा खुनी समजून मास्तरांनाच अटक झाली. लोकांनी दुषणे देऊन त्यांच्यावर चप्पल फेक केली. लोकांनी ओळखलं नाही मास्तरांना, अशी त्यांची दशा झाली होती, दुर्दशा. मास्तरांचा खुनी समजून मास्तरांनाच अटक झाली. लोकांनी दुषणे देऊन त्यांच्यावर चप्पल फेक केली. व्यसन असो कोणतेही, बाबांनो, व्यसन असो कोणतेही, तो असतो एक पिंजरा. व्यसन असो कोणतेही, तो असतो एक पिंजरा. नका नाद करू व्यसनाचा, नका नाद करू व्यसनाचा, असेल तर वेळीच सुधरा, असेल तर वेळीच सुधरा. कोणताही चित्रपट असेल, नाटक असेल, कलाकृती असेल, त्यातून आपण काय घ्यायचा धडा, तर पिंजऱ्यातून असा धडा घ्यायचा की आपण जितकं चांगलं राहता येईल, व्यसनापासून लांब राहता येईल, म्हणजे व्यसनाच्या जवळपास जायचंच नाही, तरच तो माणूस वाचू शकतो. तर पिंजरा चित्रपट जर एखाद्या नवीन पिढीने बघितला नसेल तर नक्की बघावा.
थोडा तो संथ वाटेल आताच्या धावपळीच्या जीवनात किंवा आताच्या सिनेमांपेक्षा तो थोडा संथ वाटेल. अतिशय सुरेल, सुंदर आणि गाणे खूप सुंदर असा तो चित्रपट आहे. तर तो आपल्याला अशी शिकवण देतो की व्यसनापासून तुम्ही दूर राहा. आता ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट करा. तुम्हाला पिंजरा पिक्चर कसा वाटला होता आणि कविता तशी कशी वाटली ते लिहा. तुमच्या मित्रमंडळींना कविता शेअर करा. नवीन कोण किंवा जुना असेल करा, कोणाचं राहिला असेल चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण परत भेटूया 4 एप्रिलला, मालवणी भाषा दिवस आहे, त्यावेळी एक सुंदर मालवणी कविता घेऊन. धन्यवाद.